काल भर दिवसा कर्नाटकमधील Suhas Shetty नावाच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आणि कालचा दिवस त्याचा शेवटचा दिवस ठरला गेला. भर दिवसा त्याच्यावर हल्ला करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. तर ज्या सुहासची हत्या करण्यात आली त्याच्यावर आधीच फैजल नावाच्या व्यक्तीच्या हत्येचा आरोप होता. पण या सगळ्यात एका गोष्टीवर लक्ष टाकणं गरजेचं आहे, ते म्हणजे फैजलच्या हत्येच्या काही दिवस आधीच भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची म्हणजेच प्रवीण नेत्यारूची हत्या करण्यात आली. त्यानंतर फैजलची हत्या करण्यात आली आणि आता बजरंग दलच्या सुहासची हत्या करण्यात आली. तर आता या सगळ्या हत्यांमुळे कर्नाटकचं वातावरण भीतीचं तयार झालंय. तर नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Modern Media. तर झालं असं की एक मेच्या रात्री आठ वाजता Suhas Shetty आपल्या पाच सहकाऱ्यांसोबत त्याच्या कारमधून जात होता. तेवढ्यातच अचानक दोन कार सुहासच्या गाडीसमोर आल्या आणि त्याला अडवलं. त्या गाडीमधून सहा ते सात अज्ञात हल्लेखोर खाली उतरले आणि त्यांनी सुहास शेट्टीवर हल्ला करायला सुरुवात केली. त्यांनी तलवार, कोयते आणि इतर धारदार हत्यारांनी सुहासवर हल्ला सुरू केला. तर या सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. त्यात स्पष्ट दिसतंय की पाच ते सहा हल्लेखोर सुहासवर सपासप वार करतात. तर हा संपूर्ण प्रकार कल्ला कर्नाटकातील मंगळुरू शहरातील एका गावाजवळ घडला. लोकांची ये-जा असलेल्या या ठिकाणी आठ वाजता ही घटना घडली असून या हत्यात सुहास गंभीर जखमी झाला होता. नंतर त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं, पण गंभीर जखमांमुळे सुहासचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. तर सुहास हा एक राजकीय कार्यकर्ता असल्यानं साहजिकच दवाखान्याबाहेर बजरंग दलचे हिंदू कार्यकर्ते जमा झाले होते. त्याच्या मृत्यूनंतर बंगळुरू शहरात हाय अलर्ट जारी करण्यात आला. तसंच वाढत्या तणावामुळे अतिरिक्त पोलीस देखील तैनात करण्यात आले होते. दुसरीकडे हिंदू परिषदेने बंदची घोषणा केली होती आणि पूर्ण शहरात सुरक्षा सुद्धा वाढवली गेली होती. दुसरीकडे या ठिकाणी सीआरपीएफला देखील बोलावण्यात आलं असून एकशे चौवेचाळीस कलम लावत जमावबंदी करण्यात आली. पण नेमका हा Suhas Shetty आहे तरी कोण की ज्यामुळे एवढं वातावरण टाईट झालंय? तर दोन हजार बावीस मध्ये सुहास शेट्टीने सुरतखलीत या कपड्याच्या दुकानासमोर अठ्ठावीस जुलैला तेवीस वर्षीय मोहम्मद फाजिलचा खून केल्याचा आरोप सुहासवर होता. तर बीजेपी नेत्याच्या हत्येचा प्रतिशोध घेण्यासाठी त्यांनी हा खून केल्याचं बोललं जात आहे. या घटनेमुळे कर्नाटकचं वातावरण चांगलंच तापलं. यावर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले की तपासणीसाठी त्या ठिकाणी पोलीस महासंचालकांना पाठवलंय आणि तो एक गुंड आहे. मी या संदर्भात पोलिसांसोबत बोलत आहे. भाजप आता याचं सुद्धा राजकारण करेल, कारण ते त्यांच्या राजकारणासाठी अशा गोष्टी शोधत असतं. पुढे त्यांनी पंतप्रधान मोदींवर सुद्धा टीका केली आहे की ते म्हणाले, काश्मीरमध्ये हल्ला होऊन पंधरा दिवस झाले पण मोदी काश्मीरला गेले नाहीत. काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्था कमी पडली आहे असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. यावर आमदार भारत शेट्टी म्हणाले की ही एक हिंदू नेत्याची हत्या आहे, यावर सरकार दुर्लक्ष करतंय. यावर कर्नाटकचे गृहमंत्री म्हणाले की आम्ही या घटनेला गांभीर्याने घेतलंय.
चौकशी देखील सुरू झाली आहे. या सगळ्या प्रकारात पोलीस आयुक्त अनुपम अग्रवाल म्हणतात की ही एक सूडबुद्धीनं केलेली हत्या आहे की नाही हे आत्ताच सांगता येणार नाही, पण व्हिडिओमधून आम्हाला काही आरोपींची ओळख पटली आहे. आम्ही लवकरच त्या आरोपींना ताब्यात घेणार आहोत. तर आता हे हत्या प्रकरण समोर जाऊन काय वळण घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर तुम्हाला संपूर्ण प्रकाराविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media subscribe करायला विसरू नका.